हॅलो नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर या टायमिंगला आम्ही निघालेलो आहोत गावी. तर राखीच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आणि सगळं दोन तीन दिवसाचा व्हिडिओ मिळून तुम्हाला येत आहे. तर राखी आहे, आता राखी म्हटलं तर आपल्या घरी गेलंच पाहिजे. असे काही ठराविक सण आहे ज्या ठराविक सणाला आम्ही गावी जात असतो आणि गाव काही जास्त दूर नाही आहे. माझ्या इथून छिंदवाड्यापासून माझं गाव फक्त तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे मग आम्ही कधीही जातो आणि कधीही येतो आणि एका तासात पाऊण तासात आम्ही पोचून जातो. तीस किलोमीटर म्हटलं की पाऊण तासात आपण आरामात पोचतो. तर लवकरच निघालेलं होतं, पण मधात पाऊस वगैरे लागला, त्याच्यानंतर मग मी काहीही शूट केलेलं नाही. पण तुम्ही बघू शकता हरियाली किती जास्त आहे आणि किती छान आहे, कारण की पावसाळा सुरू आहे आणि जिकडे तिकडे पूर्ण असं हिरवळ हिरवळ दिसत होतं. आणि हे जे नयनसुख म्हणतो ना आपण, जे असं पाहून निसर्गाचं जे नॅचरल असतं ते खरंच वेगळं होतं. आणि बघू शकता इथे हे एकशे दहा फुटाचे हनुमानजी आहेत. तर चला म्हटलं त्यांचंही दर्शन तुम्हाला करूया. रस जाताना रस्त्यातच पडतं, तर नेहमी मी शूट करते आणि तुम्हाला शेअर करते. त्यानंतर मग आल्यानंतर काही शूट केलं नाही, कारण की पाऊस लागला. त्यानंतर मग आम्ही एका एका जागी थांबलो वगैरे, तर भरपूर वेळ होऊन गेला. तर आता हे दुसऱ्या दिवशीचं आहे. मग आपले घरचे कामं भराभर आवरले आणि ताई आणि भाऊजीकडे आज त्यांनी कथा ठेवलेली आहे राखी पौर्णिमेनिमित्त. आणि तुम्हाला तर माहिती आहे पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करणं म्हणजे किती मोठी सौभाग्याची गोष्ट आहे. तर त्यांच्याकडे कथाही आहे आणि सगळे मिळून मग आमचा राखीचा प्रोग्रामही होणार आहे. गावाकडे कसे वाडे असतात ना, तसाही हा आमचा एक वाडाच आहे. आणि इथे परिवारामध्ये इतकी एकी आहे की आताही सगळं सगळे मिळून कार्यक्रम करतात, सगळे मिळून आम्ही एकत्र येतो आणि प्रत्येक कुलदेवीचे सण जे काही आमच्याकडे कुलदेवीची पूजा असते ते सगळं एकत्र करतो आणि सगळे सणवार एकत्र करतो. फक्त ना नैवेद्यापुरती स्वयंपाक आम्ही घरी केलेला होता. तर तीस तीस लोकं जेवायला होते, तर त्या लोकांसाठी ना ताईने दुसऱ्या काकू लोकांना स्वयंपाकाला बोलवलं होतं आणि फक्त नैवेद्य आम्ही घरची मिळून करणार होतो. तर बस तीच थोडी मदत मी केली, पुरणपोळी वगैरे पुऱ्या वगैरे, बाकी ताईंनी सगळं केलंच होतं. आणि अशा प्रकारे आमचं घर आहे. तर हे माझ्या ताईचं दुकान आहे, माझी जाऊ आहे ना ते. तर ताईनीनंच आज सोमवार पूर्ण होता, आज श्रावणी तिसरा सोमवार होता, तर त्यांनी ब साबुदाण्याची खिचडी, ताक फ्राय वगैरे त्यांनी करून ठेवलेलं होतं. राखीच्या दिवशी ना त्यांच्या दुकानामध्ये खूप रश असते, त्यामुळे त्यांनी लवकर लवकर आपलं फराळाचं करून ठेवून दिलं, कारण की मी तिकडे मदतीला गेली होती म्हणून. आता मला शिवामूठ चढवायची होती. आता मंदिरात आम्ही दोघीही जाऊन आलो होतो, ताई आणि मी, पण शिवमूठ वगैरे मी घरी चढवायचीच होती. तर म्हटलं चला आता आपली पूजाही करूया आणि परत ना आज राखीचा दिवस आहे, तर पहिले आपण देवाला राखीही चढवूया. तर म्हणून मग मी देवाला शिवामूठ चढवली, राखी चढवली आणि भद्रकालसुद्धा या टायमिंगला संपलेला आहे. आजच्या श्रावणच्या तिसऱ्या सोमवारी मला सत्यनारायणची कथा ऐकण्याचं सौभाग्य मिळत आहे. चला मग आता कथा ऐकून घेऊया.
बोले सत्यनारायण श्री कृष्ण भगवान की
जय. कथेनंतर मग लगेच हवन वगैरे झालं. हवन वगैरे झाल्यानंतर मग आता जेवण तेवढ्या लवकर सगळे करणार नव्हते, कारण की सगळ्यांचा श्रावणी सोमवार होता. त्या सोबत ना ताईंना आज खूप बिझी होता, त्यांना केकचे इतके ऑर्डर्स होते. तर तुम्हाला थोडंफार दाखवत आहे की त्या आपल्या केक बनवत होत्या इकडे. मग परत ना त्या केक झाल्यानंतर मग त्यांच्या दुकानात रशसुद्धा वाढून गेलेला होता, त्यामुळे त्या सगळ्या तिकडेच होत्या. कारण इकडे एम पीमध्ये ना राखी म्हणजे खूप मोठा सण मानला जातो. इकडच्या प्रत्येक मुली घरी येतात आणि इकडच्या प्रत्येक सुना मग त्यांच्या माहेरी जातात. एवढा त्या लोकं राखींना खूप महत्त्व देतात. राखीला आपण भाऊबीजेला जास्त महत्त्व देतो. राखीला गेलं नाही गेलं तरी काही तेवढा फरक पडत नाही. तर इकडे सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे सुरू आहे आणि इकडे यांचा राखीचा प्रोग्राम सुरू आहे. आमचा परिवार मोठा असल्यामुळे इथे आपलं तुपलं काहीही नाही नाही आहेत. जेवढे मुलं घरात आहेत तेवढ्या सगळ्या मुलांना बहिणी राखी बांधील आणि म्हणजे आमचे छोटे छोटे मुलं पण आणि तीन आमच्या नंदा आहेत ह्या पूर्ण वाड्यातल्या, तर तिघीजणी सगळ्या भावांना राखी बांधतात. कमीत कमी त्यांचे सात आठ भाऊ आहेत. तर यांचीसुद्धा राखी बांधून झालेली आहे. आता तिकडे बांधणं चालू आहे म्हणा, पण सगळं शूट नाही केलं मी. आता तिकडे लहान मुलांचं जेव्हा होईल तेव्हा मी परत शूट करीन. आणि अशा प्रकारे आमचा वाडा आहे. इकडे काकू राहतात, इकडे ताई राहतात आणि इकडच्या साईडनी आमचं आहे. पहिले इथे पार्टिशन नाही होतं, पण काही कारणामुळे मग पार्टिशन करावं लागलं, कारण की ना आमचं घर ना अतिक्रमणमध्ये दोन तीन वेळा गेलेलं आहे, त्यामुळे रूम छोट्या छोट्या होऊन गेल्या म्हणून. बोला ना काही.
का बोलू मी? चटणी फोडणी टाकत आहे ताई, ते चटणीचे पाणी काढत आहे.
अशा प्रकारे आम्ही प्रत्येक सण मिळून एकत्र करत असतो आणि असा माझा हातचा हसता खेळता परिवार आहे आणि खूप मोठा परिवार आहे. तर चला मग त्यांचं इकडे चटणी वगैरे फोडणी टाकणं सुरू आहे. त्यानंतर तिकडे मोठ्यांची राखी बांधून झाले, आता लहान मुलांची सुरू झालेली आहेत. आणि राखी बांधा म्हणा, राखी बोला किंवा मग अक्षित लावा, जेव्हा दिवाळीच्या टायमिंगवर आमच्याकडे पूर्ण एक तास तर नुसता एक दीड तास राखी बांधण्यामध्ये जातो. एवढे सगळे कॅन्डिडेट एकामेकाला राखी बांधतात, अक्षित लावतात, तर पूर्ण एक दीड तास जातो आणि खरंच खूप मस्त असं एन्जॉय आम्ही आमच्या परिवारात करतो. तर बघू शकता नक्षला हा माझ्या मुलाला किती बहिणी आहे, तुम्हाला ह्या राखीवरूनच कळलं असेल की तिचे त्याच्या किती ताई लोकांनी त्याला राखी बांधलेली आहे. त्यानंतर मग स्वयंपाक, स्वयंपाकामध्ये ताईने काबुली चण्याची भाजी, डाळ भाजी, वरण भात, कढी, पुऱ्या, स्वीटमध्ये चमचम सगळं केलेलं होतं. त्यानंतर मग मी काही शूट केलं नाही. आता हे दुसऱ्या दिवशीचं आहे. तर ताई दुकानात बसलेल्या आहेत. आता आमचे थोडेसे कामं झाले तर मग मी पण इथे येऊन बसली, थोड्या वेळ बसते, गप्पा गोष्टी करते. त्यानंतर त्यानंतर ना आता थोडंसं बाकी आहेत पोळ्या वगैरे टाकायच्या, मग वरती जाऊ आणि मग पोळ्या वगैरे टाकू. आमचं घर पहिले खूप मोठं होतं, पण अतिक्रमणमध्ये गेल्यामुळे ना किचन मग वरती केलेली आहे. तर ना मी आता वरती चीक बनवलेला आहे. तर तुम्हाला माहीत आहे नवीन गाय जेव्हा जनते तिचा जन्म होतो तेव्हा ते दूध काढतात आणि त्याच्यातून आपण चीक तयार करतो ना, मग त्यांनी दूधवाले भाऊंनी आणून दिलं होतं, तर मग मी तसंच चीक पण बनवलं.
त्याच्यानंतर मग मला पोळ्या वगैरे टाकायच्या होत्या आणि थोडंफार आमचं काम बाकी होतं. परत आम्ही दोघे वरती आलो. वरती आल्यानंतर जेवढे कामं होते ते सगळे उरकून घेतले, कारण की ना मुलांना नाश्ता पाणी करून घेतात. आता एकत्र आल्यानंतर त्यांचं काही काही चालू राहते मुलांचं, तर मग ते काही जेवणाला तेवढे घाई नव्हते करत. आणि कसं आहे ना, जेव्हा आपण सोबत एकत्र असतो तेव्हा कामं लवकर होतात. एका एक एकाच्या कामं करण्यात आणि दोघा तिघांच्या कामं करण्यामध्ये फरक पडतो. तर तेव्हा आम्ही दोघी मिळून असतो तर लवकरच कामं होऊन जाते. तर तसंच आज आमच्यासोबतही झालेलं होतं आणि तिकडे आमच्या गोष्टीही सुरू आहे, बोलणं, गप्पा गोष्टी आणि सोबत आम्ही कामही करत आहोत. तर इथे आल्यानंतर दोन दिवस कसे निघून गेले काही कळलंच नाही. मुलांचंही मन भरत नाही आणि माझे पुतणे लोक आहेत त्यांचंही मन भरत नाही. ते रोज माझ्या नक्ष एवढाच माझा पुतण्याही आहे, तर तो म्हणते काकू तू थांबून जाणं, तुझे याचे तर पेपर नाही आहे ना, तू अजून दोन दिवस राहू शकते. <laughs> असं त्यांचं चालू होतं. आणि खरंच मुलं खूप एन्जॉय करतात एकत्र येतात तेव्हा. आणि आम्ही जायला निघलो तर आईने परत एक चॉकलेटचा पुडा फोडला आणि सगळ्यांना चॉकलेट्स दिले. असंच आजीचं प्रेम असतं. तर मंगळवारी ना आमच्या दोघींचाही उपास असतो, कारण की ताई पण उपास करतात आणि मी पण उपास करते. सगळ्यांसाठी स्वयंपाक केला होता. त्याच्यानंतर मग आम्ही दोघींनी नाश्ता वगैरे केला.
मम्मी.
ए कच्चा मँगो खा ताई, कच्चा मँगो आहे, खा चालते. हो हो.
हा, कच्चा मँगो आहे तिथे.
ऑरेंज.
छाट मत ना जिगने. पूर्ण काढलं काय रे?
आता मी इथेच व्हिडिओ एंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. तो म्हणतो बाय बाय.